Saint Wilfred group of college, Chhatrapati Shivaji Maharaj इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल सायन्स पनवेल आणि कर्जत महिला मंडळाचे विद्याविकास मंदिर कर्जत यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सोमवार दिनांक 24 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत हे शिबिर भरवण्यात आलं. त्या शिबिरामध्ये नागरिकांसाठी विविध चाचण्या मोफत करण्यात आल्या. मधुमेह, पोटाचे विकार, हृदयविकार, बालरोग तज्ज्ञ, आहार मार्गदर्शन, सांधेदुखी, रक्तदाब, स्त्रीरोग तज्ज्ञ, प्रसूती तज्ज्ञ, BMI आदी आरोग्यविषयक सुविधा पुरवण्यात आल्या. MGM रुग्णालय कळंबोली या रुग्णालयाचे विशेष सहकार्य या शिबिराच्या आयोजनामध्ये लाभलं. यावेळी नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होत हे आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. सर्व उपस्थितांना दर्जेदार आरोग्यसेवा सुनिश्चित करून अनुभवी डॉक्टर आणि आरोग्यसेवा व्यावसायिकांच्या टीमने त्यांचे कौशल्य वाढवले. या शिबिराचा उद्देश प्रतिबंधात्मक आरोग्यसेवा आणि लवकर निदानाबाबत जनजागृती करणे तसेच कर्जत आणि आजूबाजूच्या परिसरातील असंख्य व्यक्तींना लाभ देणे हा आहे. या कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल आयोजकांनी सर्व वैद्यकीय तज्ज्ञांचे, स्वयंसेवक, उपस्थितांचे आभार मानले. लाभार्थ्यांनी या उपक्रमाचे कौतुक करत ग्रामीण आणि निमशहरी भागात अशा प्रकारच्या आरोग्य मोहिमा राबवण्याची गरज व्यक्त केली. अशा प्रकारचे अनेक उपक्रम आम्ही कर्जत शहरामध्ये राबवू, अशी ग्वाही छत्रपती शिवाजी महाराज इन्स्टिट्यूट आणि विल्फ्रेड ग्रुप ऑफ कॉलेज या सर्व टीमने नागरिकांना दिली आहे.
सेंट विल्फ्रेड कॉलेजचे छत्रपती शिवाजी महाराज पॅरामेडिकल सायन्स यांच्या वतीने सामाजिक बांधिलकी जोपासण्याच्या दृष्टीने आणि लोकांमध्ये आरोग्याविषयी जागृती निर्माण करण्यासाठी आपण आज आरोग्य शिबिर भरवले आहे. सदर शिबिरासाठी विद्याविकास मंदिरचा परिसर उपलब्ध करून दिल्याबद्दल मी सर्व मॅनेजमेंटचे आणि शाळेचे आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आपल्या या शिबिरासाठी MGM hospital कळंबोलीवरून खूप तज्ज्ञ डॉक्टर इकडे आले आहेत. सांधेदुखी, पोटाचे विकार, डायबेटीस असे विविध रोगांवरती उपचार देण्यात येत आहेत. आतापर्यंत 30 ते 35 लोकांनी याचा लाभ घेतला आहे आणि अजून साधारणतः 200 ते 250 लोक याचा लाभ घेतील असा आमचा अंदाज आहे. तर इथे मोफत औषध उपचार देत आहोत. तसेच जर त्यांना काही अजून उपचाराची गरज आहे तर आम्ही तसे त्यांना डायरेक्शन देणार आहोत की त्यांना कुठे कमी पैशामध्ये किंवा इझी वेमध्ये त्यांना कुठे उपचार होतील अशा संदर्भात आम्ही मार्गदर्शन देत आहोत. हे असे शिबिर आम्ही कायम भरवत असतो आणि कर्जतमधील तसेच पनवेलमधील आदिवासी वाड्यांमध्ये आणि मागास भाग जिकडे आहे, डोंगर जिकडे आहे तिकडे असे आरोग्य शिबिर भरवण्याचा आम्ही प्रयत्नात आहोत. या सदर शिबिरासाठी आम्हाला कर्जत पत्रकार असोसिएशनचे सुद्धा आम्हाला साथ लाभली आहे. त्याबद्दल कर्जत पत्रकार असोसिएशनचे पण आम्ही आभार मानतो.
Like, comment, share and subscribe.